महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, एमआयएमने घेतला मोठा निर्णय. येत्या 4 महिन्यात महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. या आदेशानंतर आता निवडणूक आयोगासह राज्यातील सर्वच पक्ष कामाला लागलेत. यावेळी महापालिकेच्या निवडणुकीत आपलाच झेंडा फडकावा यासाठी राजकीय पक्षांकडून विशेष रणनीती आखली जाते. असे असतानाच राज्याच्या राजकारणात महत्त्वाचं स्थान असलेल्या एमआयएम या पक्षानं मोठा निर्णय घेतलाय. एमआयएमने घेतलेल्या या निर्णयाबाबत पक्षाचे नेते इम्तियाज जलील यांनी सविस्तरपणे माहिती दिली आहे. ते मुंबईला बोलत होते. यावेळी आमचा पक्ष महापालिकेच्या निवडणुकांसह स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका लढवणार आहे असं त्यांनी सांगितलं. एमआयएमच्या या निर्णयामुळे महाविकास आघाडीला मतविभाजनाचा फटका बसण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. एमआयएमची बैठक झाली. आमचा पक्ष येणाऱ्या सर्व निवडणुका लढवणार आहे. आम्ही लवकरच सदस्यत्व मोहीम राबवणार आहोत. फक्त महानगरपालिकाच नाही तर सर्व निवडणुका पूर्ण ताकदीने लढवल्या जाणार आहेत असं जलील यांनी स्पष्ट सांगितलंय.